हिमाचल प्रदेशाला भारताची देवभूमी म्हणतात तर नाशिकला महाराष्ट्राची देवभूमी म्हणतात. लेणी, मंदिरे, गडकिल्ले आणि नद्या, पक्षी अभयारण्ये या सर्वांनी नाशिक जिल्हा समृद्ध आहे. इथली भूमी प्रभू रामचंद्रांच्या वास्तव्याने पुनीत तर झालेली आहेच, शिवाय अनेक ऋषीमुनींच्या वास्तव्याने देखील पावन झालेली आहे. कावनई किल्ल्याचा परिसर अशाच एका विशेष कारणासाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे सांख्य तत्त्वज्ञानाचे निर्माते असलेल्या कपिल मुनींचा आश्रम येथे आहे आणि त्यालाच कपिलधारा आश्रम असे देखील म्हणतात. नेहमीप्रमाणे भल्या पहाटे कावनई किल्ल्याची भटकंती करण्यासाठी घरातून निघालो. नाशिकपासून कावनईचे अंतर 43 किलोमीटर इतके भरते, तर मुंबईपासून हे अंतर 137 किलोमीटर एवढे भरते. घोटीपासून कावनईचे अंतर 8 किलोमीटर इतके आहे. घोटीपासून अनेक खाजगी वाहने देखील आपल्याला कावनईपर्यंत जाण्यासाठी मिळतात. हिरव्या रंगाने न्हावून निघालेल्या हिरवाईतून kavnai गावाकडे जाणारी वाट आपल्याला नेत असते. वाटेवरून दूरवरूनच कावनई किल्ला व त्या शेजारील वाकीचा बुधला आपले लक्ष वेधून घेतात. कावनई हे गाव दाट लोकवस्तीचे नाही, छोटेखानी व टुमदार असेच आहे.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत पाटील पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Traveller Prashant या आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आपण सांख्यशास्त्राचे प्रणेते जे कपिल मुनी होते त्यांचा जो कपिलधारा आश्रम जो आहे त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी, त्याच्या संरक्षणाचं काम करण्यासाठी म्हणून जो काही किल्ला आहे kavnai किल्ला, जो की kavnai गावाजवळ पण येतो, तर त्या कावनई किल्ल्याला भेट देण्यासाठी म्हणून आलो आहोत. आज आपण कावनई किल्ला, त्याच्यावरती असणारे जे काही अवशेष असतील ते, त्याचा इतिहास, त्यासोबतच कपिलधारा जे क्षेत्र आहे, जे की सगळ्यात आधी आपल्या सिंहस्थ कुंभमेळ्याचं म्हणजे सर्वप्रथम जे स्नान आहे ते त्या ठिकाणी व्हायचं, त्याचं पण ते स्थान आहे. त्याची सगळी माहिती पुराणामध्ये पण त्याचे उल्लेख येतात, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज अशी ही आपण कावनई किल्ल्याची, जो आता बऱ्यापैकी माहीत झाला आहे, पण तरीही अजूनही गडाला भेट देण्यासाठी इतके काही जास्त लोक येत नाही, अशा त्या कावनई किल्ल्याची आपण सफर जी आहोत ते आज करणार आहोत. तर चला तर मग
कावनई किल्ल्याची एक डोंगरसोंड गावात उतरलेली दिसते. त्याने आपण सरळ सरळ कड्याला नजरेसमोर ठेवून चढत राहायचे.
मित्रांनो, तर आज आपल्यासोबत कोण कोण आलंय म्हणजे ऑलमोस्ट आता गड पूर्णपणे चढण्यात आलोय, फक्त त्याच्या पायऱ्या राहिल्या त्याच राहिल्या. तर सर्वप्रथम इकडे आपल्या कादंबरी पाटील मॅडम ज्या आहेत त्या पण आज पुन्हा एकदा आलेल्या आहेत आपल्यासोबत सोनागिरी किल्ल्यानंतर. त्यानंतर पुढे इंद्रजित राऊत परत एकदा सोनागिरीनंतर. आणि ह्या पोराचा आता खूप वेळा बिचारा डिसअपॉइंट केलं गेलं, त्याचा आता रडू रडू चेहरा झाला होता, तोच बोलेल आता पुढे.
रडू वगैरे चेहरा काही झालेला नव्हता, पण कसं एक म्हणजे सगळ्यांची ओळख केली जायची, तर माझी ओळख हा दृष्ट माणूस काही करून देत नव्हता, म्हणून मी आज माझी ओळख स्वतः करतोय. माझं नाव कृष्णा आव्हाड आणि मी प्रत्येक किल्ल्यात सोबत असतो. स्वतः अगोदर सोनागिरी किल्ला आणि आत्ता कावनाईला पण आम्ही सोबत आहोत. आता आम्हाला जवळजवळ निम्मा किल्ला केला आहे आम्ही, थोडा बाकी आहे. चलो फिर.
गावातून साधारण 20 ते 25 मिनिटांच्या चढाईनंतर आपण गडाच्या कडाखाली येऊन पोचतो. गडाचे मुख्यद्वार गावाच्या विरुद्ध बाजूला असल्यामुळे कड्याच्या डोंगरसोंडेवरून पलीकडे गेलं की एक वाट किल्ल्याचा कडा उजवीकडे ठेवून वर गेलेली दिसते. या ठिकाणी काही पायऱ्यांनंतर आता शिडीची व्यवस्था केलेली आहे. हा टप्पा चढून गेलो की किल्ल्याचे प्रवेशद्वार व त्याच्या पुढे आलो की उजव्या अंगाला एक गुहा दिसून येते. ही किल्ल्याची देवडी असावी. यात साधारण 4 माणसे राहू शकतात.
मित्रांनो, इथं आपल्याला आपले व्ह्युअर्स भेटलेत. तर तो तिकडे आपला छोटा व्ह्युअर आहे सोहम, नंतर तिकडे नाव काय जान्हवी पण आहे आणि ते त्यांचे वडील आहेत. आणि सर खूप छान वाटतंय की तुम्ही मुलांना लहान वयातच ही सवय लावताय ट्रेकिंगची वगैरे, खूपच भारी. तुमचं नाव काय म्हणालात सर? सुयोग कुलकर्णी सर पण आहेत. आणि सर खरंच हे चालू द्या, कारण पुढच्या पिढीपर्यंत गेलं पाहिजे हे सगळं.
गुहेच्या समोरून 30 पायऱ्या चढून गेल्यानंतर आपण गडमाथ्यावर येऊन पोहोचतो.
पायऱ्या चढून थोडं पुढे आल्यावर लगेचच गडावरील विशाल तलाव आपल्या नजरेस पडतो. या तलावात बाराही महिने पाणी राहते. या तलावासोबत यातील मासेही अतिशय सुंदर आहेत. तसेच तलावाशेजारीच गडावरील कामाक्षी मातेचे देऊळ देखील आहे. कामाक्षी मातेच्या मंदिराकडे जाताना आपल्याला तळ्याकाठी उघड्यावर महादेव व नंदी विराजमान झालेले दिसतात. पुढे आदिशक्तीची मूर्ती देखील दिसते. मंदिर छोटेखानी असले तरी आकर्षक आहे व त्यातील कामाक्षी मातेची मूर्ती देखील अतिशय सुंदर अशी आहे. मंदिराच्या देखभालीसाठी एक साधुबुवा येथे राहतात. ते सकाळी सकाळी त्यांच्याजवळ असणाऱ्या टेपवर छान अशी भजने लावतात. आम्हालाही या भजनांचा आस्वाद थोडा वेळ का असेना घ्यावासा वाटलाच. मंदिराला भेट देऊन मंदिराच्या मागच्या बाजूला यावं. या ठिकाणी एक पाण्याची टाकी आहे. तसेच गडाच्या ह्या मागच्या बाजूस दोन बुरुज व त्यावरील तटबंदीचे अवशेष दिसून येतात. पूर्वी या ठिकाणाहून देखील लोक गडावर येत असत, तसे आजही येतात. त्यासाठी खाली शिडी देखील आहे, पण आता ही वाट बऱ्यापैकी धोकादायक आहे. गडाचा विस्तार हा छोटेखानीच आहे. तसेच एक मोठा तलाव व दोन पाण्याच्या टाक्या, काही बुरुजांचे व तटबंदीचे अवशेष तेवढे काय ते गडावर आता आहेत. गडाची एकूण उंची 3000 फूट एवढी आहे. गडावर तटबंदीचे तुरळक अवशेष दिसून येतात. याचे मुख्य कारण म्हणजे गडाला नैसर्गिकरित्याच सरळसोट कातळकड्यांचे संरक्षण लाभले आहे. त्यामुळे संपूर्ण गडाला तटबंदी बांधण्याची आवश्यकता पडली नसावी. मंदिराच्या जवळच काही पडक्या वाड्यांचे अवशेष आहेत. गडाच्या दरवाजाच्या शेजारील कड्यावर एक बुरुज आहे. आज त्यावर गडाची निशाणकाठी दिसते.
तर मित्रांनो, आजही तुम्ही खूप सुंदर पद्धतीने आपला गरुड आल्यामुळे आपल्याला आता किल्ला खूप सुंदर पद्धतीने दाखवतात आणि त्याचा आनंद आहे मला. तर आपण आता परतीच्या वाटेला आहोत आणि अजून आपण कपिलधाराचा जो आश्रम आहे तो आपण बघणार आहोत. त्याचं पौराणिक काय महत्त्व आहे, तिथं एका परकीय प्रवासाने भेट दिली तेही आपण जाणून घेणार आहोत, नेमका तो परकीय प्रवासी कोण होता वगैरे वगैरे. तर आपण आता गडाचा इतिहास जाणून घेऊया. तर गडाचा इतिहास असा आहे की सर्वात आधी जो हा होता हा गड हा निजामशाहीमध्ये होता, म्हणजे 1636-37च्या ड्युरेशनमध्ये हा निजामशाहीतून जो आहे तो मुघलशाहीमध्ये आला आणि त्यानंतर डिरेक्टली 1670-71च्या ड्युरेशनमध्येच हा जो किल्ला आहे म्हणजे त्र्यंबक रेंजमधले बऱ्याचपैकी किल्ले महाराजांनी जिंकले होते आणि त्याच वेळेला हा पण किल्ला महाराजांनी हा जिंकून घेतला होता. तर त्याच्यानंतर पेशवे काळातला फक्त चिमाजी आप्पांचा कावणे किल्ल्याविषयीचा एक संदर्भ येतो. तर म्हणजे एक त्यांचं एक पत्रव्यवहारामध्ये ते कुठेतरी आढळून आलेले आहेत त्या लाईन्स की कावणे किल्ला जो आहे तो खूप सुंदर आहे, चकोट आहे आणि त्याच्यावरती अगदी म्हणजे पाण्याचे टाके वगैरे आहेत आणि फक्त 100 लोकांनीशी हा जो कावणे आहे हा आपण काय म्हणतात ना तर राखू शकतो, असं त्याविषयीचं जे महत्त्व आहे ते किल्ल्याचं ते त्यांनी अधोरेखित केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि त्यानंतर मग बघायला गेलो तर 1818ला जो आहे इकडची पण ह्या पायऱ्यांची पण थोडी नासधूस जी आहे ती ब्रिटिशांनी आपल्याला केलेली आढळून येते. तर असा हा गडाचा छोटेखानी जो आहे तो इतिहास आहे. दुसरी गोष्ट अशी की गडावर असणारे मोजके अवशेष, पाण्याचे टाके पण मोजके आहेत, एक तलाव सोडला तर त्याच्यावरनं एक दिसून येतं की हा जो आहे तो टेहळणीचा किल्ला म्हणूनच याचा वापर जो आहे तो केला गेला असावा. तर असा हा गडाचा इतिहास होता. आपण आता उतरतो आहोत, लवकरच आपण कपिलधारा आश्रमामध्ये जाऊया. चला तर मग.
बऱ्याच भाविकांना गडावर जाता येत नाही म्हणून कामाक्षी मातेचे मंदिर हे गडपायथ्याला गावात बांधलेले आहे. गावाकडच्या बाजूला कपिलधारा आश्रमाचे एक गेट आहे व गावापासून अलीकडील एका वाटेने आपण मुख्य गेटपासून कपिलधारा आश्रमास भेट देऊ शकतो. एकूण 36 एकराच्या ह्या आश्रमात श्रीराम पंचायतन व इतर अनेक भव्य मूर्ती आहेत. शिवाय मंदिराच्या खाली स्फटिक शुभ्र असे पाण्याचे बांधीव कुंड देखील आहे. मंदिरात श्रीराम प्रभू हे भगवान लक्ष्मण व माता सीता यांसोबत विराजलेले दिसतात. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याशेजारीच आपल्याला हुयानसंग ह्या चिनी प्रवाशाने या ठिकाणी भेट दिल्यानंतर भेट दिलेली घंटा दिसून येते. तब्बल 1350 वर्षानंतरही ही घंटा जशीच्या तशीच आहे. स्फटिक शुभ्र अशा कुंडाच्या शेजारीच भगवान महादेवांचे मंदिर आहे. कुंडाच्या आजूबाजूला अनेक देवतांच्या मूर्ती दिसून येतात.
या कुंडात या गोमुखातून पडणाऱ्या पाण्याची धार कधीच थांबत नाही. कुंडातील मासे देखील आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतात.
तर मित्रांनो, आपण आता कपिलधारा तीर्थ या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्या एक्झॅक्ट मागच्या बाजूला जे आहे ते प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर आहे आणि इकडच्या बाजूला जे आहे ते जे शिवशंकरांचं जे मंदिर आहे ते आपण मगाशी बघितलं तर ते आहे. तर याला हे कपिलधारा तीर्थ का म्हणतात, तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ही जी आता ह्या ठिकाणी धारा वाहते तर याला म्हणजे पुराणापासूनच याचा जो उगम आहे तो कुठेही सापडलेला नाही आणि तो अतिशय प्राचीन काळापासून जे हे कंटिन्युअसली ही वाहते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिंहस्थ कुंभमेळ्याचा जो पहिली जी पर्वणी साधली जायची, म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती की जवळजवळ नाशिक येथे sinhasth kumbhamela भरतो आणि त्याची जी पर्वणी साधली जायची तर ती सगळ्यात आधी सर्वप्रथम या ठिकाणी व्हायची आणि त्यानंतर ती पुढे दुसरीकडे व्हायची. तर त्याच्या मागे कारण असं आहे की 1755ला काय झालं की जे आपला जो धर्म आहे हिंदू धर्म, तर त्याच्यामध्ये जे दोन पंथ आहेत, एक म्हणजे शैव पंथ आणि एक म्हणजे वैष्णव पंथ. तर या दोघांमध्ये 1755ला आधी कोण आंघोळ करणार याच्यावरनं जे आहे किंवा आधी कोण स्नान करणार याच्यावरनं जे आहे ते तुडुंब एक प्रकारची लढाई झाली. म्हणजे ते भांडण जे झालं त्याचा पर्यावसानंतर लढाईमध्ये झाला आणि ते अगदी तलवारी निघाल्या आणि त्यामध्ये जे असंख्य जे काही साधू आहेत तर त्यामध्ये ते मारले गेले. तर मग तो जो खटला होता तो निवाड्यासाठी म्हणून जे आहे नारायण पेशवे जे आहेत, आपले नारायणराव पेशवे जे आहेत त्यावेळेला, तर त्यांच्याकडे तो गेला आणि 1755ला त्यांनी या ठिकाणी असा निवाडा दिला की याचं पावित्र्य राखण्यासाठी दोघंही जे पंथातले लोक आहेत तर ते एकत्रच या ठिकाणी आंघोळ जे आहे ते म्हणजे स्नान जे आहे सर्वप्रथम ते करतील आणि त्यानंतर जे जे वैष्णव पंथ जे आहे ते रामकुंडावरती जे आपल्याला गंगा घाटावरती माहिती आहे आणि जे शैवपंथीय जे आहेत ते कुशावर्तावरती ते आंघोळ करतील असा तो निवाडा झाला. आणि त्यानंतर जर आणि त्या अजूनपर्यंत ते जे सगळे आखाडे आहेत तर ही जे काय हा निवाडा आहे तर त्याचं पालन जे आहे ते प्रॉपरली केलं जातं. आता जो 2015-16ला जो झाला होता कुंभमेळा त्यावेळेलाही त्याच पद्धतीचं पालन या ठिकाणी केलं गेलं होतं. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, रामायणाशी याचा संबंध आहे. म्हणजे ज्या वेळेला लक्ष्मण मूर्छित अवस्थेत गेले मेघनाथांनी तो बाण मारल्यानंतर, तर त्यावेळेला संजीवनी बुटींची त्यांना गरज होती आणि त्यावेळेला जे हनुमान जे आहेत ते संजीवनी घेऊन तो पर्वत घेऊन ज्या वेळेला परत जात होते लंकेकडे, तर त्यावेळेला या ठिकाणी असणाऱ्या कालनेमी जो काही असुर होता तर त्या असुराने त्यांना अडवलं आणि त्यावेळेला हनुमान बजरंगबलीने त्याचा जो आहे तो संहार केलेला आहे. आणि म्हणूनच ह्या ज्या म्हणजे तुम्हाला तो प्रश्न पडलाच असेल की कावनई हे असं नाव कसं, तर कालनेमी असुरावरनं, म्हणजे हे एकमेव असं गाव आहे की त्या गावाचं नाव जे आहे ते कालनेमी या असुरावरनं पडलेलं आहे. म्हणजे पुढे भाषेनुसार ते का वेळ परतवे काल परतवे त्याचं जे काय झालं अपभ्रंश होत गेलं आणि त्यानंतर इथं आलं. कामाक्षा माता जे मंदिर आहे त्याचं पण म्हणजे आपण गडावरही बघितलं आणि खाली गावात पायथ्यालाही आहे. पायथ्याचं जे मंदिर आहे ते नंतर बांधलं गेलं, म्हणजे गावकऱ्यांच्या जे काही वृद्ध लोक आहेत तर त्यांच्या सोयीसाठी म्हणून ते मंदिर जे आहे ते खाली बांधलं गेलं. तर त्याचा असं एक पुराण आहे की जे आपले प्रभू श्रीरामचंद्र होते तर त्यांचा त्या ठिकाणी शील बघण्यासाठी, म्हणजे ते किती प्रामाणिक आहे, एक पत्नीत्व त्यांचं किती आहे ते बघण्यासाठी म्हणून माता पार्वतीने त्यांचं परीक्षा घेण्याचं ठरवलं आणि त्यावेळेला त्यांनी एका तरुणीचं म्हणजे रूप घेतलं आणि त्यानुसार ते त्या रूपामध्ये आल्या आणि त्याच्या समोर आल्यानंतरही पण त्यांनी त्यावेळेला त्यांनाही माताच म्हणून संबोधलं आणि त्यामुळे ते त्या परीक्षेमध्ये जे आहे ते उत्तीर्ण झाले. आणि त्यानुसार मग इथं जे कामाक्षा माता जे मंदिर आहे, म्हणजे इथं जे स्थापन केलेलं आहे, आपण आपल्याला आसाममध्येही बघायला मिळतं जे मुख्य मंदिर आहे ते, पण या ठिकाणी ती तशीच जी दंतकथा आहे ती या ठिकाणी सांगितली जाते आणि म्हणूनच या तीर्थक्षेत्राला एवढं महत्त्व जे आहे ते या ठिकाणी आहे. आणि जर आपण बघायला गेलो आणखी आपण आत म्हणजे ती जी घंटा बघितली तर त्या घंटेचा एक असा इतिहास आहे की हुयान हा जो चीनी प्रवासी होता हा 629 इसवी सनाच्या 629 तर जवळजवळ पुढच्या 645 पर्यंत पूर्ण भारत फिरला. त्यामध्ये 640च्या ड्युरेशनमध्ये तो या ठिकाणी आला होता आणि या ठिकाणी त्यावेळेला कावणाईला विद्यापीठ होतं असं मानलं जातं. तर या ठिकाणी त्याने दोन ज्या आहेत त्या घंटा, चिनी घंटा ज्या आहेत त्या भेट म्हणून दिल्या जातात. त्यातली जी एक घंटा आहे ती दिल्लीचं जे आर्काइव्ह आहे, नॅशनल आर्काइव्ह जे आहे त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि दुसरी घंटा याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर 640च्या ड्युरेशनमध्ये तो इथला जो पुलकेशी जो होता तो त्याच्याशी पण तो त्याची भेट झाल्याचं जे वृत्तांत आहे ते सांगितले जातात. आणि तर ती घंटा आपण बघितली की म्हणजे या क्षेत्राला जे आहे ते एक प्रकारे म्हणजे प्रभूंचं पण एक काय म्हणतात ना, एक भेट झालेली आहे, त्यांचाही वारसा लाभलेला आहे. त्यासोबत एका प्रवाशाचा जो म्हणजे भारत फिरला आणि बराचसा भाग फिरला त्याचाही इथं आपण त्याचाही दाखला आपण देऊ शकतो. तर एवढं हे प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. अजून एक म्हणजे सांख्यशास्त्राचे जे प्रणेते होते ते म्हणजे कपिल मुनी, भगवान कपिल मुनी या ठिकाणी आले आणि त्यांनी या ठिकाणी जे आहे सर्वप्रथम त्यांनी या ठिकाणी हा जो आश्रम आहे तो स्थापिला आणि म्हणूनच कपिलधारा आश्रम असं सुद्धा याला म्हटलं जातं. तर असा हा खूपच प्राचीन असा वारसा ह्या तीर्थक्षेत्राचा आहे आणि म्हणूनच हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, अशी आपली आज कावनाई किल्ल्याची आणि त्यासोबत कपिलधारा तीर्थाची जी आहे ती भ्रमंती होती. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्यासोबत व्हिडिओला लाईक पण करा आणि व्हिडिओला शेअर देखील करा आणि जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तर यासोबत मी निरोप घेतो तुमचा. तर काळजी घ्या स्वतःची, आपल्या परिवाराची सुद्धा आणि जवळच असणाऱ्या असेच एखादे ऐतिहासिक वारसेसुद्धा. धन्यवाद.